श्रोते हो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आज जितेंद्र दुर्गे यांच्याशी भैयालाल टेकाम यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम सुरू झालेला आहे आणि या रब्बी हंगामात आपल्यापैकी बरेच शेतकरी बांधव हरभरा या पिकाची लागवड करत असतात. पण हरभरा या पिकातनं शाश्वत उत्पादन घ्यायचं असेल, चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, कमी खर्चात अधिक उत्पादन घ्यायचं असेल तर अगदी सुरुवातीपासून नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच हरभरा लागवड तंत्रज्ञान काय आहे आणि हरभरा लागवडीपासून तर पीक हातात येईपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांनी काय करणं गरजेचं आहे, तर याच विषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या कृषी विद्याविभागाचे सहयोगी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण दुर्गे यांच्याकडूनच हरभरा लागवड तंत्रज्ञान याच विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार. रब्बी हंगाम सुरू झालेला आहे. आपल्यापैकी बरेच शेतकरी बांधव या रब्बी हंगामात कोणकोणत्या प्रकारातील पिकांची लागवड करावी, पेरणी करावी याचं नियोजन आपला शेतकरी बांधव नक्कीच करत असणार आहे. पण या हंगामात विविध पिकांपैकीच हरभरा हे तेवढंच महत्त्वाचं पीक आहे. तर हरभरा पिकाच्या संदर्भात काय सांगता येईल?
रब्बी हंगामाचं एक अतिशय महत्त्वाचं डाळवर्गीय पीक हरभरा हे पीक आहे. म्हणजे खरीपातलं तुरीचं पीक हे अ सर्वात महत्त्वाचं आपलं डाळवर्गीय पीक असते आणि त्याच्या खालोखाल आपलं हरभऱ्याचं पीक जे आहे, चना ज्याला म्हणतात शेतकरी, हे अतिशय महत्त्वाचं रब्बी हंगामाचं आपलं पीक आहे. आणि मोठं लागवड क्षेत्र या पिकाखाली आपल्या इथे राहते. म्हणजे सोयाबीनची काढणी कापणी झाल्यानंतर, मळणी झाल्यानंतर लगेच आपले शेतकरी हरभरा पिकाची लागवड करताना दिसतात. आणि त्या दृष्टीनं या हरभरा पिकाचं लागवड व्यवस्थापन म्हणजे याचं नियोजन आणि व्यवस्थापन कसं करायचं याविषयी शेतकऱ्यांना तंत्रज्ञान माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे.
पण या हरभरा पिकाचं नियोजन करत असताना अगदी सुरुवातीपासून काय करणं गरजेचं आहे?
हरभरा पिकाचं नियोजन करताना सुरुवात तर आपल्याला पेरणीचा कालावधी हा तिथे आपल्याला डिसाईड करावा लागेल. म्हणजे थंडीचा कालावधी सुरू झाला की हरभरा पिकाची पेरणी शेतकरी सा सर्वसाधारणपणे करताना दिसतात. आणि इथपासनं आता हे डिसेंबरपर्यंत हरभऱ्याची पेरणी करणारे शेतकरी आपल्याकडे आहे. म्हणजे कोरडवाहू हरभरा असेल तर आपल्याला लवकर लवकर पेरावा लागतो. ज्यांच्याकडे ओलीत असते, ज्यांनी शेत खाली ठेवलेलं आहे हरभा हरभरा पिकासाठी, ते आता हरभरा पिकाची लागवड करू शकतात. आणि जे कपाशीनंतर हरभरा घेत आहेत ते त्यांची थोडीशी लेट पेरणी होते, म्हणजे डिसेंबरमध्ये वगैरे ती पेरणी तिथे जाते. तर असा हा पेरणीचा कालावधी साधारणतः ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असा तीन महिने चालतो.
जसं आधीचं पीक असेल, खरीपाचं पीक असेल, त्यानुसार हा हंगाम तिथे आपल्याला पेरणीचा कालावधी हा आपल्याला तिथे बदलताना दिसतो आणि त्यानुसारच शेतकऱ्यांनी खरीपाची का पिकाची कापणी काढणी झाल्यानंतरच त्याचं नियोजन हे करणं गरजेचं आहे.
नक्कीच. खरं तर शेतकरी बंधूंनो, हरभरा या पिकाचं नियोजन करत असताना हरभरा या पिकाचा कालावधी कोणता असतो आणि साधारणतः आत्तापासून जर आपण या हरभरा पिकाची लागवड करायला सुरुवात केली तर आपल्याला हरभरा किती दिवसाचा कालावधीचा आहे याचं नियोजन बघून, कालावधी बघून आपल्याला या हरभरा पिकाची लागवड नक्कीच करता येणार आहे. नियोजनाच्या संदर्भात आपण सांगितलं की हरभरा पिकाचं नियोजन करत असताना पेरणीचा कालावधी हा कुठला असणं गरजेचं आहे, कोणता असणं गरजेचं आहे हे तर आपल्या शेतकरी बांधवांना आपण सांगितलेलं आहे. पण हरभरा पिकाची लागवड करायची असेल तर त्याचे काही प्रकार आहेत आणि विविध प्रकारातील जाती आहेत, नवीन जाती आहेत, सुधारित जाती आहेत. त्या जाती आपल्या या पिकातनं, हरभरा पिकातनं चांगलं उत्पादन नक्कीच घेता येईल. तर हरभरा पिकातून ज्या नवीन जातीतून अधिक उत्पादन घेता येईल अशा कोणकोणत्या जाती आहेत, त्या जातीची निवड आपल्या शेतकरी बांधवांनी कशी करणं गरजेचं आहे?
हा जर आपण हंगाम, या हंगामाचा जर आपण विचार केला तर माग एकंदरीत पाऊस थांबल्यानंतर आणि थंडीचा कालावधी सुरू झाल्यानंतर, जमिनीत वापसा आल्यानंतर, म्हणजे कोरडवाहू असेल तर जमिनीत वापसा आल्यानंतर आता शेतकरी पेरणी करू शकतात. आता हरभरा पिकाचे जर आपण प्रकार पाहिले तर प्रामुख्यानं आपल्याला याच्यामध्ये दोन प्रकार दिसतात. एक देशी किंवा सुधारित वाण त्याला म्हणतो आपण, ज्याला आपण जुन्या प्रकारचा हरभरा त्याला म्हणू. आणि जे दुसरा प्रकार असतो जो जाळ्या दाण्यांचा, मोठ्या दाण्यांचा जो हरभरा असतो त्याला काबुली वाण आपण म्हणतो, काबुली चना त्याला आपण म्हणतो. याच्याच सोबत आणखी एक हिरवा चणासुद्धा असतो, हिरवा हरभरासुद्धा असतो. म्हणजे वाळलेला सुका जो चणा आहे तो त्याचं जे टरफल आहे ते हिरव्या रंगाचं असते, तो सुद्धा एक चणा तिथे घेतला जातो. आणि ज्याचं टरफल गुलाबी आहे, गुलाबी राहते, चण्याच्या बियाण्याचं किंवा दाण्याचं टरफल जे आहे ते गुलाबी राहते, तो सुद्धा चणा आपल्या इथे घेतला जातो. तर हे एकंदरीत चार प्रकार आपल्या इथे पाहायला भेटतात. या चार प्रकारांमध्ये जर आपण याचे वाण याच्याविषयी जर आपण चर्चा करायचं म्हटलं तर आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे जे वाण आहेत त्याच्यामध्ये P D K V Kanak, P D K V Kanchan हे वाण अतिशय चांगले आहे. एक P D K V super Jaki, Jaki आपल्याला ब्याण्णव अठरा सर्वांना चांगला सुपरिचित वाण आहे. त्याच्याच पुढचं व्हर्जन ज्याला म्हणतो आपण P D K V super Jaki चौदा शून्य दोन नंबर असा त्याचा आहे. तर हे P D K V super Jaki हे वाणसुद्धा आपल्याला तिथे घेता येईल. राहुरी कृषी विद्यापीठाचे सुद्धा दोन वाण तिथे आपल्याला घेता येईल. एक फुले विक्रम आणि दुसरं फुले विक्रांत असे दोन वाण तिथे आहे. आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ जे आहे त्याचं आकाश नावाचं वाण तिथे आहे.
ज्या शेतकऱ्यांना काबुली चण्याची लागवड करायची आहे त्यांच्यासाठी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठांचे दोन वाण तिथे आपल्याकडे उप उपलब्ध आहे. एक आहे पी डी के व्ही दोन आणि दुसरा आहे पी डी के व्ही चार. म्हणजे जाडसर दाण्याचा जो टेबल पर्पजसाठी चणा चालतो, काबुली वाण चणा, ज्यांच्याकडे ओलीत आहे ते हा वाण तिथे घेऊ शकतात. त्यानंतर ज्यांना हिरव्या दाण्याचा चणा घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हिरवा चाफा आणि पी डी के व्ही हरिता हे दोन वाण तिथे आहे, हिरवा चाफा आणि पी डी के व्ही हरिता. आणि ज्यांना गुलाबी टरफलाचा जो फुटाण्यासाठी चालतो पी डी के व्ही गुलक नावाचं वाण ते आहे, तर ते सुद्धा आपण तिथे घेऊ शकतो. म्हणजे ज्याला ज्या शेतकऱ्यांना ज्या वा प्रकारमध्ये प्रकारामध्ये चण्याच्या इंटरेस्ट आहे त्या प्रकारचा ते वा वाण तिथे सिलेक्ट करू शकतात आणि त्यानुसार त्याचं नियोजन आपल्याला तिथे करावं लागेल.
नक्कीच जे विविध प्रकार आहेत हरभरा पिकांमध्ये, त्या पिकांची लागवड, त्या जातीची निवड करून आपल्याला लागवड नक्कीच करता येईल आणि अधिक उत्पादन आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच घेता येईल. खरं तर हरभरा या पिकाच्या लागवडीबरोबरच बऱ्याच ठिकाणी असंही बोललं जातं की हरभरा या पिकातून जे अपेक्षित असं उत्पादन आहे हे अपेक्षित उत्पादन मिळत नाही, त्याच्यामध्ये अनेक प्रकारातील समस्या आपल्याला दिसत असतात. तर त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत असतात, समस्या येत असतात, तर या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगता येईल का?
हरभरा पिकाचं उत्पादन कमी भेटण्यासाठी जे कारणं आहे, जे शेतकऱ्यांना उत्पादन कमी होण्यासाठी किंवा उत्पादनामध्ये घट होण्यासाठी जे कारणीभूत ठरतात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मोठी जी समस्या आहे हरभऱ्याची ती आहे मुळसड. मुळसड ज्याला रूट रॉटही म्हणतो आपण, किंवा असं म्हणू की आपण ज्याच्यामुळे झाड पूर्ण खतम होऊन जाते, ही जी समस्या आहे, मर नावाची जी समस्या आहे, ही फार गंभीर समस्या आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान तिथे होताना दिसते. जे लोक कोरडवाहू हरभरा घेतात तिथे कतरणची समस्या त्याच्यामध्ये येताना दिसते. म्हणजे हरभऱ्याचे जे रोपटे असतात, जे नुकतेच उगवलेले झाडं असतात, त्यांची एक जो किडा असतो ज्याला आपण भुंगा म्हणतो, हा भुंगा जो असतो गोण्यासोफालम जो भुंगा असतो तो त्याचं नुकसान करताना दिसते. या दोन्ही किडी किडी आणि या रोगापासून जर आपल्याला या पिकाचा बचाव करायचा असेल तर तिथे बीज प्रक्रिया आपल्याला करावी लागेल. आणि ही बीज प्रक्रिया जर करायची झाली तर साधारणतः बुरशीनाशकाची जर बीज प्रक्रिया आपण तिथे केली पेरणीपूर्वी, प्रत्येक शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करूनच जर हरभऱ्याची पेरणी केली, त्यासाठी कुठलंही जे शेतकऱ्यांच्या पसंतीचं बुरशीनाशक आहे ते त्यांनी बीज प्रक्रियेसाठी वापरायचं असते. आता आपल्याला माहिती आहे हरभऱ्यामध्ये पेरणीची घाई करण्याचं काहीही कारण नसते, त्यामुळे व्यवस्थित बीज प्रक्रिया आधीच जरी करून ठेवली आणि जर त्याची पेरणी ज्या दिवशी आपल्याला करायची असेल त्या दिवशी जर केली तरीसुद्धा चालते, कारण हरभऱ्याचं बियाणं हे जाडसर राहते, टरफल जे राहते ते जाळं राहते आणि याला आधी जरी बीज प्रक्रिया आपण करून ठेवली एखाद्या कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची तरी चालते. तर त्या दृष्टीनं जे सोयीचं कीटकनाशक आहे, जे सोयीचं बुरशीनाशक आहे त्याचा वापर बीज प्रक्रियेसाठी शेतकरी तिथे निश्चितच करू शकतात.
खरं तर हरभरा पिकाची लागवड करत असताना, पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करणं किती महत्त्वाचं आहे, कारण की एकदाच हरभरा पिकाची लागवड केल्यानंतर हरभरा या पिकावर जे येणाऱ्या विविध प्रकारातील रोग असेल किंवा किडी असेल, या रोग आणि किडीपासून जर बचाव करायचं असेल तर बीज प्रक्रिया करणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्या शेतकरी बांधवांना आपण सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्या विविध प्रकारातील समस्या या हरभरा पिकांमध्ये येत असतात या समस्या आपण सांगितलेल्या आहेत. परत एकदा ग्रामपरिसर आणि शेत शिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा लागवड आणि व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेत आहोत आणि मुलाखत देत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या कृषी विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक दुर्गे. हरभरा या पिकाची लागवड करत असताना या हरभरा पिकासाठी विविध प्रकारातील सुधारित पद्धती आहेत. पूर्वी तर आपण पारंपरिक पद्धतीनं हरभरा या पिकाची लागवड करत असू, पण याच्यात बराच बदल आता झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी या पिकासाठी नाविन्यपूर्ण सुधारित पेरणी पद्धत विकसित झालेली आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पद्धती आहेत आणि याचबरोबर या लागवडीतून हरभरा पिकाच्या समस्या आपल्याला कमी करता येईल का?
हरभरा पिकाच्या समस्यांची तीव्रता जर आपल्याला कमी करायची असेल तर नाविन्यपूर्ण सुधारित पद्धतींचा, पेरणी पद्धतींचा अवलंब शेतकऱ्यांनी हा जरूर करायला पाहिजे. आणि या माध्यमातून आपण या समस्यांची तीव्रता जर कमी करू शकलो तर निश्चितपणे आपल्याला जे गुणवत्तापूर्ण हरभरा जो उत्पादित करायचा आहे तो आपल्याला करता येतो. समस्यांची तीव्रता आपल्याला कमी करता येते. आता नाविन्यपूर्ण सुधारित पेरणी पद्धती म्हणजे फार असं विशेष काही अशी टेक्नॉलॉजी किंवा असं तंत्रज्ञान नसते, जे आपण करतो आहे त्याच्यामध्येच थोडंसं सुधारणा आपल्याला हे करायचं असते. सर्वात जी महत्त्वाची याच्यामध्ये पेरणी पद्धत आहे ती आहे जोडोळ पद्धत. आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की गादी वाफ्यावर, वरंबावर आपण आपले शेतकरी हे हरभरा पिकाची लागवड, सोयाबीनची लागवड करायला लागले आहेत. म्हणजे जसं जशी सोयाबीनची लागवड जोडोळ पद्धतीने करतात तशीच हरभरा पिकाची सुद्धा लागवड जोडोळ पद्धतीनं गादी वाफ्यावर ते करू शकतात. याच्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की साधारणतः तीन ते साडेतीन फुटावर आपल्याला सऱ्या पाळून घ्यायच्या असतात, ज्याला आपण गाळ पाळणे म्हणतो किंवा दांड पाळणे म्हणतो. आणि जो मधात वरम तयार झालेला आहे हा वरम आपल्याला सपाट करून घ्यायचा असतो आणि या सपाट केलेल्या वरंबावर जोडओळीमध्ये म्हणजे दोन हरभऱ्याच्या ओळी अशा आपल्याला टोकन यंत्रानं, मानवचलित टोकन यंत्रानं किंवा टोकन पद्धतीनं महिला मजुरांच्या हाताने किंवा जे मजूर आपल्याकडे उपलब्ध असेल त्यांच्या हातानं आपल्याला याची लागवड ही करायची असते. आता हे जर आपल्याकडे ड्रीप जर असेल तर लॅटरल आपल्याला दोन ओळींच्या मध्ये टाकता येते आणि जर आपल्याकडे स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरचाही वापर आपण ओलितासाठी याच्यामध्ये करू शकतो. ज्यांच्याकडे स्प्रिंकलरही नाही, ड्रीपही नाही, ते पटपाणी दांडाच्या माध्यमातून तिथे देऊ शकतात. तर जोडओळ पद्धत अशा प्रकारे टोकन पद्धतीनं किंवा मानवचलित टोकन यंत्रानं जर आपल्याला गादीवाफ्यावर जर घ्यायची असेल, वरंबावर जर घ्यायची असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला तिथे घेता येते. पण ही जर जोडओळ पद्धत आपल्याला गादीवाफे करणं कठीण वाटत असेल आणि मजुरांची उपलब्धता आपल्याजवळ नाही आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या ट्रॅक्टरचं जे पेरणी यंत्र असते त्याच्या माध्यमातूनही आपण जोडओळ पद्धत तिथे तिथे घेऊ शकतो. आता हरभऱ्याचं जे ट्रॅक्टरचं जे पेरणी यंत्र राहते ते साधारणतः सहा दात्याचं सर्वसाधारणपणे वापरताना शेतकरी दिसतात. मग या सहा दाती पेरणी यंत्राने जे सहा फण्याचं सहा दात्याचं हरभऱ्याचं ट्रॅक्टर चलित पे पेरणी यंत्र असते, यांनी जर आपल्याला जोडओळ पद्धतीचा अवलंब जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, इकडचं दोन नंबरचं नळी आणि तिकडची दोन नंबर म्हणजे बियाण्याचा कप्पा आणि खताचा कप्पा जो असतो त्याच्यामध्ये इकडची दोन नंबरची नळी आणि तिकडची दोन नंबरची नळी ही जर आपण बंद केली आणि नेहमीसारखी या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर पोच पोचल्यानंतर जे आपण मुलडन म्हणतो त्याला, मुलडन आल्यानंतर जी आपण नेहमी जो फट्या सोडतो किंवा गॅप जी सोडतो आपण, ज्याला आपण सवासुद्धा म्हणतो, तर हा फट्या सोडताना, बेल्या सोडताना, गॅप सोडताना नेहमीसारखी जर पेरणी केली तर सरळ सरळ आपलं जोडओळ पद्धतीमध्ये तिथे पेरणी होते. याच्यामध्ये आपली तिसरी प्रत्येक तिसरी ओळ तिथे खाली राहते, तेहतीस टक्के बियाणं वाचते आपलं, तेहतीस टक्के खतही वाचते. आणि जी खाली सोडलेली ओळ आहे, जी मुकी राहिलेली वेळ ओळ आहे, तिथे जर आपण नंतर दांडं पाळून घेतले, सऱ्या जर ओढून घेतल्या उगवून झाल्यानंतर हरभऱ्याची, तर सेम तसंच गादीवाफा पद्धतीसारखा आपला हरभरा तिथं होतो आणि त्यालाच आपण जोडओळ पद्धतीचं स्वरूप तिथे देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हरभरा पिकाची जोडओळ पद्धतीनं लागवड करता येईल. ज्या शेतकऱ्यांना असं टोकन करणे वगैरे शक्य नाही, बेड करणे शक्य नाही किंवा असं शक्य नाही, तर त्यांनी सरळ सरळ आपण आपलं जे ट्रॅक्टरचं पेरणी यंत्र आहे, सहा दाती पेरणी यंत्र आहे, प्रत्येक वेळेस या धुऱ्याहून त्या धुऱ्यापर्यंत पोहोचल्यानंतर जेव्हा आपण मुलडन येते म्हणजे पलटून येतो आपण ट्रॅक्टर, आणि जेव्हा जो फट्या सोडतो आपण, बेल्या सोडतो, तो जर थोडासा जास्त सोडला म्हणजे आपला अठराचा सव्वा असेल, वीसचा सव्वा असेल, अठरा इंच वीस इंच असेल जर आपलं दोन ओळीतलं अंतर जर असेल तर अठरा दोन्ही छत्तीस, वीस दोन्ही चाळीस अशी जर गॅप आपण तिथे देत गेलो तर सरळ सरळ सहा ओळीच्या पट्ट्यामध्ये आपली तिथे पेरणी तिथे शक्य होते. हे जे पेरणी यंत्र आहे याचं पहिलं आणि शेवटचं नळी बियाण्याची आणि खताची आपण बंद ठेवली आणि प्रत्येक वेळेस पलटून येताना जाताना जे शेवटचं दात आहे ते खाली काकरातच जर आपण ठेवलं, जसं आपण काकरात काकर टाकणे म्हणतो तसं हे पेरणी यंत्राचं शेवटचं दात हे खाली काकरातच जर आपण तिथे ठेवलं तर जशी बी बी एफची पेरणी करतो तशी आपली चार ओळींमध्ये इथे पेरणी तिथे होते आणि प्रत्येक चाळी चार ओळीनंतर पाचवी ओळ आपली खाली राहते. जी खाली ठेवलेली ओळ आहे तिथे पुन्हा हरभऱ्याची उगवण झाल्यानंतर दांडं पाडून घेतले तर तिथे मग आपल्याला बी बी एफ यंत्रासारखी सेम पेरणी आपल्याला करता येते. ज्यांच्याकडे बी बी एफ यंत्र उपलब्ध आहे ते बी बी एफ यंत्राद्वारे सुद्धा पेरणी करू शकतात. म्हणजे जे आपल्याला ज्या समस्या या पिकाच्या कमी करायच्या म्हणजे मरची समस्या, फवारणीची समस्या, पाणी देण्याची समस्या, अवकाळी पाणी जर आलं तर बरेचदा नुकसान तिथे होताना हरभऱ्याचं दिसते. तर हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर त्या दृष्टीनं आपल्याला पेरणी पद्धतीत थोडासा बदल करणं अत्यंत गरजेचं आहे.
हरभरा या पिकासाठी पेरणी करत असताना ज्या नवनवीन सुधारित पद्धती आहेत, या पद्धती कोणकोणत्या आहेत आणि या पद्धतीच्या माध्यमातून हरभरा पिकामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी असतील किंवा समस्या असतील, या समस्या कशा कमी करता येईल, विशेष करून फवारणीच्या संदर्भात असतील, पाणी देण्याच्या संदर्भात असतील किंवा इतरही काही जी मशागतीची कामं आपण करत असतो, या मशागतीच्या कामासाठी ज्या अडचणी येत असतात या अडचणी या पेरणी पद्धतीतून नवनवीन सुधारित पद्धतीतून आपल्याला नक्कीच कमी करता येईल. खरं तर या हरभरा पिकाची लागवड करत असताना, पेरणी करत असताना दोन रोपातील अंतर, दोन ओळीतील अंतर योग्य ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि जे काही बियाणं आपण टाकत असतो हरभरा पिकाचं, त्या बियाण्याच्या संदर्भात योग्य प्रमाणात बी पडतं की नाही याचाही विचार करणं फार महत्त्वाचं आहे. तर एकूणच हरभरा या पिकाच्या संदर्भात, पेरणीच्या संदर्भात, अंतराच्या संदर्भात आणि बियाण्याच्या प्रमाणाच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
हरभरा पिकाची लागवड जेव्हा आपण करतो आहे तर त्यासाठी पेरणीचं अंतर किती ठेवायचं, बियाण्याचं प्रमाण किती ठेवायचं हे परिस्थितीनुसार तिथे आपल्याला बदलताना दिसते. समजा जवळजवळ पद्धत असेल तर त्यानुसार आपल्याला एकरी साधारणतः सतरा ते सतरा ते अठरा किलोपर्यंत मॅक्झिमम बियाणं लागेल. म्हणजे त्याच्यामध्ये असं आपल्याला आढळून येते की बियाण्याचा साईज कसा आहे, बियाणं कसं आहे आपलं, जाडसर आहे, मीडियम आहे, बारीक आहे, त्यानुसार हा बियाण्याचं प्रमाण तिथे आपल्याला बारा तेरा किलोपर्यंत पासून तर सतरा अठरा किलोपर्यंत आपल्याला तिथे लागते. ते टोकन यंत्राने आपण लावतो आहे, टोकन पद्धतीने लावतो आहे की ट्रॅक्टरने आपण पेरतो आहे, त्यानुसार हा बदल तिथे होऊ शकतो. जर आपण सहाचा पट्टा घेतला तर तेवढं बियाणं आपल्याला असं प्रत्येक सातवं तास आपलं तिथे खाली राहणार आहे, मुकं राहणार आहे, तर त्यानुसार तिथे तेवढं बियाणं कमी लागेल. जर आपण बी बी एफ यंत्रासारखं चारच्या पट्ट्यामध्ये जर पेरणी केली तर तेवढं बियाणं आपल्याला वीस टक्के बियाणं तिथे साधारणतः आपल्याला कमी लागेल. हे हे झालं पेरणी बियाणं पेरणी ज्या पद्धतीने आपण करतो त्यानुसार आपलं बियाणं तिथे आपल्याला लागताना दिसेल. मग राहिलं पेरणीचं अंतर, तर पेरणीचं अंतर आपण किती ठेवायचं? आपलं जर ओलिताचा हरभरा असेल तर आपल्याला पेरणीचं अंतर जास्त ठेवावं लागतं, म्हणजे दोन ओळीतलं अंतर आपल्याला वाढवावं लागते, दोन झाडातलं अंतर आपल्याला वाढवावं लागते, म्हणजे उन्हाळी आपल्याला कमी करावं लागते. आणि हेच जर आपलं नेहमीची प्रचलित पद्धत जर असेल आणि साधा जर आपला हरभरा असेल, एकरी जर चाळीस किलो बियाणं आपण वापरत असू तर त्यानुसार पेरणीचं अंतर आपल्याला साधी जर व्हेरायटी असेल विजय वगैरे सारखी तर आपल्याला नेहमीचं पेरणी यंत्र जे आहे जे आपण तीस सेंटीमीटर ते पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणतो, म्हणजे एक ते दीड फूट असं जे अंतर राहते दोन ओळीतलं, आणि जे दोन झाडातलं अंतर जे राहते आपलं दहा ते पंधरा सेंटीमीटर असं आपल्याला ते राखावं लागते. शेवटी पेरणी पद्धत आपण कोणती वापरतो आहे त्यानुसार हे अंतर आपल्याला तिथे, आणि वाण आपलं नेमकं कोणतं आहे, अधिक उत्पादनक्षमवालं वाण आहे, नवीन वाण आहे, चांगलं पसरणारं वाण आहे, तर त्यानुसारही आपल्याला आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे, आपलं कोरडवाहू हरभरा आहे, ओलिताचा हरभरा आहे, आपलं व्यवस्थापन कसं आहे, आपण खताचे डोसेस देतो आहे नाही आहे, पा पाणी व्यवस्थापन आपण करताना पाण्याच्या पाळ्या कशा देतो आहे, याच्यावर बरंचसं हे निर्भर राहते. आणि हे हा ही निर्णय क्षमता आपल्या शेतकऱ्यांना तिथे घेता आली पाहिजे. म्हणजे हा निर्णय तिथे घेता आला पाहिजे की आपल्या शेतामध्ये जो मागच्या वर्षी आपण हरभरा घेतला होता तो मासोंडला होता का, तो जास्त फैलला होता का, चालताना आपल्याला जागा नव्हती का, फवारणी करताना आपल्याला अडचणी आल्या का, आपल्याला पिकाची निगराणी निरीक्षण करताना अडचणी आल्या का, हे सगळा पूर्वानुभव लक्षात घेऊनच आपण हे तिथे डिसाईड करायला पाहिजे, त्याचा निर्णय आपण घ्यायला पाहिजे.
नक्कीच. पण हरभरा पिकाची पेरणी करत असताना दोन रोपातील अंतर किती असणं गरजेचं आहे, दोन ओळीतील अंतर किती असणं गरजेचं आहे, एवढंच नाही तर आपण जेव्हा पेरणी करत असतो त्या पेरणी करत असताना बियाण्याचं प्रमाण हे किती प्रमाणात बी खाली टाकणं महत्त्वाचं आहे याचाही विचार आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे. खरं तर हरभरा हे पीक आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि एक डाळवर्गीय पीक म्हणून आपला शेतकरी बांधव हरभरा या पिकाची लागवड करत असतो. खरं तर हरभरा या पिकाची लागवड करत असताना त्याचं व्यवस्थापन करणंही फार महत्त्वाचं आहे. सुरुवातीपासूनच आपण या बाबतीत बोलत आहोत, सांगत आहोत. पण हरभरा या पिकाची पेरणी केल्यानंतर या पिकाच्या संपूर्ण वाढीसाठी हरभरा या पिकासाठी लागणारी जी खतं आहेत या खतांचं व्यवस्थापन करत असताना आपल्या शेतकरी बांधवांनी काय खबरदारी घेणं गरजेचं आहे, हरभरा पिकाच्या संदर्भात खतं देत असताना काय सांगाल?
हरभरा पिकाचं खत व्यवस्थापन जर करायचं झालं तर त्यासाठी आपल्याला याचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन याच्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल आणि त्यानुसारच आपल्याला खत व्यवस्थापन तिथे करता येईल. सर्वात पहिली गोष्ट तर याला ज्या शेतामध्ये आपण हरभरा घेण घेणार आहे त्या शेतामध्ये आपण खरीपाचा हंगाम सुरू होताना जे शेणखत आहे ते दिलेलं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शेत जे आपण जे जे तयार केलेलं आहे ते खोल नांगरट करून तयार केलेलं असलं पाहिजे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, नांगरट त्याच्यात झालेली असली पाहिजे निदान खरीप हंगामाच्या सुरुवातीला. रब्बी हंगामामध्ये तर आपण नांगरट वगैरे तिथे करू शकत नाही, कारण तेवढा वेळ नसतो आणि पेरणीचा कालावधी तिथे लांबतो. तर त्या दृष्टीनं खरीपाच्या सुरुवातीला खोल नांगरट जर केलेली असली तर मरची समस्या किंवा मूळकूचची समस्या आपल्याला कमी राखण्यासाठी तिथे मदत होते. बरेचदा आपण पाहतो की हरभरा पेरताना शेतकरी बरेचदा घाई करताना दिसतात आणि असंच थातूरमातूर जमीन तयार करायची आणि हरभरा पेरून टाकायचा, असं त्याच्यामध्ये चालत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये जर शॉर्टकट मारला तर पुढे जाऊन आपल्याला समस्या निर्माण होण्याचे चान्सेस तिथे राहते. आणि त्या दृष्टीनं जमीन आपण कशी तयार केलेली आहे या दृष्टीनं आपण तिथे विचार करायला पाहिजे. एक जी बेसिक गोष्ट राहते हरभऱ्यामध्ये की हरभऱ्यामध्ये याला जी जमीन पाहिजे, जी जमीन आपण तयार करून देतोय त्याला क्लॉडी नेचरची अशी जमीन म्हटलं जाते, म्हणजे ज्याच्यामध्ये छोटे छोटे ढेकलं आहेत, बारीक बारीक ढेकलं आहे अशी जमीन याला, म्हणजे ज्या जमिनीमध्ये हवा चांगली खेळती राहील अशीच जमीन याला आपल्याला तयार करून द्यायची असते. आणि ही जर जमीन आपण जास्त त्याला मशागत केली किंवा जास्त त्याला चुरा असलेली जमीन जर आपण तयार केली, खुरदुरी जमीन याला पाहिजे असते आणि त्या दृष्टीनं शेतामध्ये हवा, जमिनीमध्ये हवा कशी खेळती राहील या दृष्टीनं आपण तो विचार करायला पाहिजे. मग राहिलं खत व्यवस्थापन करताना, तर खत व्यवस्थापन करताना सर्वसाधारणपणे शेतकरी डी ए पीचा वापर याच्यामध्ये करताना दिसतात आणि डी ए पीसोबत तिथे पोटॅश जर आपण वापरलं तर हे चालते. साधारणतः एकरी एक ते सव्वा बॅग डी ए पी आणि अर्धा बॅग पोटॅश जरी दिला या पिकाला तरी खत व्यवस्थापन या माध्यमातून तिथे होऊन जाते. कारण याची खताची जी गरज असते, अन्नद्रव्यांची जी गरज असते ती फार काही जास्त नसते. कोरडवाहू शेतीमध्ये तर बरेचदा शेतकरी खत देताना दिसत नाही, पण खत जर दिलं असलं तर चांगले रिझल्ट आपल्याला भेटतात. फक्त त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करताना आपण ज्या प्रकारे खत व्यवस्थापन केलं आहे, समजा डी ए पी आपण एक ते सव्वा बॅग एकरी दिला आहे आणि अर्धा बॅग पोटॅश जर दिलं असेल तर तिथे मग त्या दृष्टीनं आपल्याला व्यवस्थापनसुद्धा त्या दृष्टीनं म्हणजे पेरणीचं अंतर वगैरे थोडंसं जास्त तिथे ठेवावं लागेल, तर ही सुद्धा काळजी तिथे आपल्याला घ्यावं लागेल.
पण एकूणच हरभरा पिकाविषयी अजून काही जाणून घ्यायचं असेल, काही संवाद साधायचा असेल तर जाता जाता आपल्या शेतकरी बांधवासाठी आपला स्वतःचा दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक.
शेतकरी बंधूंनो, आपण नुकतीच हरभरा पिकाच्या लागवड तंत्रज्ञानावर आणि सुधारित पद्धतीने याची लागवड, नाविन्यपूर्ण पद्धतीने याची लागवड कशी करावी याविषयी आपण सविस्तर चर्चा केली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये काही शंका असेल, त्याचं जर निरसन करायचं असेल, आपण मला कधीही मोबाईलवर माझ्या संपर्क करू शकता. माझा नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तीस साठ सदुसष्ट, nine four zero three three zero six zero six seven.
धन्यवाद.
या हंगामात जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आत्ताच दुर्गे सरांनी जे सांगितलं आहे की हरभरा लागवड आणि व्यवस्थापन करणं किती महत्त्वाचं आहे आणि हे तंत्र जर आपण वापरलात तर नक्कीच या पिकातून शाश्वत उत्पादन आपल्याला नक्कीच घेता येईल. दुर्गे सर, आज आपण ही मुलाखत दिलीत, आपल्या शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाची माहिती दिलीत. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते, आताच आपण जितेंद्र दुर्गे यांच्याशी भैयालाल टेकाम यांनी केलेली बातचीत ऐकली. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.